नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता ही दिनकरला सांगत असते की अहो, चांदेकरांच्या गोंधळात सर्व परंपरा ह्या कशा जपल्या जात होत्या हे माझ्या डोळ्यांनी मी पाहिले, परंतु आपली गोष्ट वेगळी आहे. आपल्या कलेला ते ते चांदेकर आपल्या कलेला पाच परतवणीसाठी पाठवतील की नाही म्हणून क संगीताला टेन्शन येते. तेव्हा दिनकर म्हणतो की आबासाहेब आपल्या कलावर अन्याय होऊन देणार नाही, ते नक्की कलाला आपल्याकडे पाठवतील. चांदेकरांच्या घरामध्ये आत्ता गोंधळाचा कार्यक्रम झाल्यानंतर आता दोन तीन दिवसातच आपल्याला सर्व काही कळेल. तेव्हा संगीता म्हणते की तरीसुद्धा मला काळजी वाटते की त्या चांदेकरांनी आपल्या कलेला, आणि पुन्हा ती बोलायचे थांबते. दिनकर विचारतो की संगे काय झाले, का थांबलीस? चांदेकर आपल्या कलेला पुढे काय? तेव्हा संगीता म्हणते की नाही, आता खूप उशीर झाला आणि झोपूयात. तर दिनकर म्हणतो की थांब संगे, अगोदर मला सांग की तू नक्की काय सांगत होती. संगीता म्हणत असते की काय नाही ओ, असाच विचार माझ्या डोक्यामध्ये आला. पुन्हा तो विषय टाळून ती झोपताना वाईट विचार नको म्हणून झोपूयात असे दिनकरला म्हणते. त्यानंतर इकडे राहुल हा खुश होऊन रोहिणीला विचारतो की काय सांगते मग सरोज मामीने कलावहिनीला आतमध्ये कोंडून ठेवले. तेव्हा रोहिणी म्हणते की हो, आणि आपण फक्त मज्जा बघत राहायची. तेव्हा राहुल म्हणतो की अगं मम्मा, हा तर फक्त साईड ड्रामा आहे, मेन ड्रामा जेव्हा चालू होईल, जेव्हा ते दोघे एकत्र येतील आणि आपण जर कलाच्या बाजूने असलो तर सरोज मामी नक्की एकटी पडेल, त्यामुळे थांब मी दरवाजा उघडून येतो. तर रोहिणी राहुलला अडवते आणि तू दरवाजा उघडायचा नाही. राहुल विचारतो की का? तेव्हा रोहिणी म्हणते की कला आणि अद्वैतच्या आयुष्यामध्ये जे काही चांगले होईल ते मला आवडणार नाही. कला आणि अद्वैत जर एक झाले तर आज ना उद्या त्या सरोज वहिनींना कलाला सून म्हणून स्वीकारावेच लागेल आणि तेच तर मला नको. कला आणि अद्वैतचा तो सुखी संसार मला सुखात नाही बघायचा. जेव्हा स्वतःच्या मुलाचा संसार मोडताना सरोजवहिनी डोळ्याने पाहिल तेव्हा तिला समजेल की संसार मोडल्याचे दुःख काय असते. राहुल, तुला माहिती आहे का, जेव्हा सरोजवहिनी लग्न करून या घरामध्ये आली तेव्हा सर्वात अगोदर तिने माझे लग्न लावून दिले आणि या घरातून मला बाहेर हकलले. या घरावर तिला राज्य करायचे होते म्हणून मला जो माणूस आवडत नव्हता त्या माणसाशी माझे लग्न लावून दिले. अद्वैतला तिला चांदेकर साम्राज्याचा मालक बनवायचे होते, पण आता स्वतःच्या मुलाला जेव्हा ती तडफडताना बघेल तेव्हा तिला स्वतःला जो त्रास होईल तो त्रास मला बघायचा, त्याशिवाय माझ्या मनाला तर शांती मिळणारच नाही. तेव्हा राहुल म्हणतो की मम्मा, तू काळजी करू नकोस, तुला हवे तसेच होईल. आजपर्यंत इतका मोठा ड्रामा या घरामध्ये घडला नसेल तितका मोठा ड्रामा मी घडून आणेल आणि आता तू बघतच राहा. तेव्हा राहुलने एक प्लॅन केलेला असतो. तर इकडे रूममध्ये रा अद्वैत हा खूप भयंकर चिडलेला असतो की कारण हिने स्वतः स्वतःच्या बहिणीला गायब केले आणि आता शोधण्याचा ड्रामा करतेस. तिला आणि तिच्या फॅमिलीला जे काही करायचे असेल ते करून दे, मग माझ्या फॅमिलीला का गुंडाळत असते की सारखी सर्वांच्या पुढे पुढे करत असते.
तेवढ्यात तेथे राहुल येतो. अद्वैतला इतके चिडलेले बघून राहुल मात्र खुश होतो आणि अद्वैतला विचारतो की काय झाले, इतका का तू रागवलेला दिसतो? आणि परत म्हणतो की मी सुद्धा मूर्खासारखे तुला प्रश्न विचारतो, कारण तुझे लाईफ तर अपसेट डाऊन झाले. लाईफमध्ये जे आपल्याला हवे असते ते न मिळता दुसरेच जर मिळाले असेल त्यामुळे काय दुःख होणार? आम्ही तुला कितीही सपोर्ट करण्याचा विचार जरी केला शेवटी तुझे दुःख हे तुला समजणार, परंतु तुझे हे दुःख विसरण्यासाठी माझ्याकडे मात्र एक छान उपाय आहे. तेव्हा राहुल आपल्या हातातील ती दारूची बॉटल आणि ते ग्लास अद्वैतला दाखवतो आणि तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही ब्रो, मला परत या घरामध्ये यावरून इश्यू नको, त्यामुळे नाही नको. तेव्हा राहुल म्हणतो की कुणाला काहीच कळणार नाही, त्या दोन बहिणींनी मिळून तुझे आयुष्य उद्ध्वस्त केले आणि त्यातून तुला ही दारूच बाहेर काढील, म्हणून तो ग्लासमध्ये दारू ओततो. अद्वैत मात्र विचार करत असतो. तेव्हा राहुल म्हणतो की कसला विचार करतोस, नैनाचे नाव घे आणि हे सर्व संपून टाक. अद्वैत म्हणत असतो की मला हे पटत नाही, लग्नाच्या अगोदर आपण जेव्हा घेतली होती तेव्हा काय झाले होते हे तुला आठवते का? राहुल म्हणतो की अरे तेव्हा कंडिशन वेगळी होती, परंतु आता दुःख पचवण्यासाठी तुला हीच महत्त्वाची ताकद आहे. तू इतका स्ट्रेस घेऊ नको, ती मुलगी येथे घरामध्ये बिनधास्त फिरते आणि तू का येथे चिडचिड करतो, म्हणून तो अद्वैतला दारू घेण्यासाठी आग्रह करतो. तेव्हा राहुल पुन्हा ग्लासमध्ये दारू ओतत तो अद्वैतला म्हणत असतो की तुझ्या लग्नाची खरंच आपण किती स्वप्न बघितली होती, परंतु ह्या कलाने पूर्ण त्याची वाट लावली आणि ब्रो जेव्हा तुला माझी गरज होती तेव्हा मी येथे नव्हतो, नाहीतर मी हे लग्न होऊनच दिले नसते. तेव्हा अद्वैत तो पुन्हा दुसरा ग्लास पीत म्हणत असतो की खरंच हे लग्न माझ्या मनाविरुद्ध झाले, मला हे लग्न करायचेच नव्हते. तेव्हा राहुल पुन्हा ग्लासमध्ये दारू ओतत मानावे लागेल कलाला, खरंच सर्व काही तिने किती पर म्हणजे मॅनेज केले, बहिणीला हाताशी धरून किती मस्त प्लॅनिंग त्यांनी केले. अगोदर तिच्या बहिणीला तुझ्या प्रेमात पडण्याचे नाटक करण्यासाठी लावले आणि मग तुझ्याबरोबर हे लग्न लावले आणि वेळ साधून स्वतः घरापर्यंत येऊन पोहोचली. तेव्हा अद्वैतला मात्र दारू पिता पिता सर्व लग्नाचे ते क्षण आठवतात आणि संगीता रडतच सांगितलेले की नैना माझी पळून गेली. ते सर्व क्षण आठवून त्याला आणखीनच राग येत असतो. राहुल मुद्दाम आणखीनच कलाविरोधी अद्वैतचे कान भरण्याचा प्रयत्न करत असतो आणि ती कला ही तुझा हात धरून सर्वांसमोर तुझ्या घ म्हणजे घरात आली आणि ते पण कोणी काहीच करू शकले. तो अद्वैतला आणखीन दारू देत खरंच कलाने किती मस्त प्लॅनिंग केले, आबांना सुद्धा हाताशी गुंडाळले. तेव्हा दारू पीत पीत आबा जे काही पूजा कलाने केलेली असते आणि ती पूजा किती मस्त झाली, किती मस्त वाटले म्हणून कलाचे कौतुक केल्याचे क्षणसुद्धा अद्वैतला आठवतात. राहुल सांगत असतो की काल बघितलेस का आबा तिचे किती कौतुक करत होते.
आणि प्रदीप मामाला सुद्धा तिचे किती कौतुक आहे. तेव्हा अद्वैतला प्रदीपने जेव्हा त्याच्या मित्राशी कलाची ओळख करून कलाचे किती कौतुक केले हे सुद्धा क्षण आठवतात. राहुल विचारतो की अरे ब्रो, तुझे कौतुक कधी प्रदीप मामाने इतके केले का? तेव्हा अद्वैत म्हणतो की सर्व काही उद्ध्वस्त केले, हे फक्त नावाचे खरे आहे, बाकीचे सर्व ही माणसं खोटारडी आहेत. आपला पैसा यासाठी त्यांनी आपल्याला फसवले. मी सुद्धा अद्वैत चांदेकर आहे, त्यांना इतके सहजासहजी मी सोडणार नाही. राहुल आणखीन अद्वैतला भडकवण्याचा प्रयत्न करतो की कारण तू अद्वैत चांदेकर आहे आणि अद्वैत चांदेकर कुणापुढे हार मानत नाही आणि त्यामुळे तू त्या कलाला जाब विचार आणि घरातून हकलून सुद्धा दे. आणि अद्वैतच्या ग्लासमध्ये तो सर्व दारू ओतून देतो. तर अद्वैत भडकलेला असतो आणि त्या मुलीला तर मी सोडणार नाही असे बडबडत असतो. तेव्हा अद्वैतला पूर्णपणे चढलेले असते आणि मी तिला सोडणार नाही असे बडबड करत तो पायऱ्या उतरून खाली येत असतो आणि त्याला कलाबरोबर जे लग्न झालेले असते ते सर्व क्षण आठवतात आणि तो स्टोरूमकडे निघून जातो. तर सोहम हे सर्व बघतो आणि अशा अवस्थेत तो स्टोरूममध्ये का गेला असेल असा सोहम विचार करतो. सोहम सुद्धा अद्वैतच्या मागे येतो आणि जोरजोराने दरवाजा उघड असे म्हणू लागतो. तेव्हा कलाला जाग येते आणि हा तर अद्वैत आहे असे तिच्या लक्षात येते. कला विचार करते की इतक्या रात्री हा इकडे कशाला आला असेल. तेव्हा बाहेरून दरवाजा लावेल आहे हे त्याच्या लक्षात येते आणि तो लगेच कडी उघडतो आणि आतमध्ये जातो आणि पुन्हा कडी लावून घेतो. तर कला घाबरते आणि सोहम सुद्धा बाहेरच थांबतो कारण अद्वैतने दरवाजा लावून घेतलेला असतो. सोहमला सुद्धा टेन्शन येते. तर इकडे राहुल हा रोहिणीला सर्व सांगतो. तेव्हा रोहिणी म्हणते की म्हणजे तू आत्ता राहुलच्या रूममधून आलास. तेव्हा राहुल खुश होऊन म्हणतो की मी त्याला इतकी दारू पाजली, नक्की तो काहीतरी तमाशा करेलच. सरोज मामीला तिच्या संस्कारावर खूप विश्वास आहे ना, मग बघतच राहा की तिचा लाडका मुलगा कसा तमाशा घालतो ते. त्यानंतर इकडे कला ही अद्वैतला म्हणत असते की तू इकडे काय करतोस आणि तू दारू पिऊन आला म्हणून ती अद्वैतला तेथून जायला सांगत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी दारू पिईन, मी काही करेल, तू कोण विचारणारी मला हे सर्व, आणि मला तुझ्याशी आत्ता बोलायचे. तर कला म्हणते की परंतु मला आत्ता या क्षणी तुझे काही ऐकून घ्यायचे नाही. आणि रागाने ती म्हणते की आत्ताच्या आत्ता अद्वैत तू येथून निघून जा. तर अद्वैत तिच्यावर ओरडतो आणि कलाच्या तोंडावर बोट ठेवून निघून जा म्हणजे हे तर माझी घर आहे, तू कोण मला सांगणारी, मी काय येथे राहण्यासाठी नाही आलो, मी तुला जाब विचारण्यासाठी आलो की तू माझ्याशी असे का वागली, का माझे आयुष्य बर्बाद केले. म्हणून तो कलाला त्रास देत असतो. तर कला म्हणत असते की तुम्ही इथून जा, आपण उद्या बोलूयात. अद्वैत रागाने म्हणतो की मी कुठे जायचे, काय करायचे हे तू मला सांगायचे नाही, मला फक्त माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. का माझे आयुष्य बर्बाद केले, तुला पैसाच लागत होता, मग जितके मागितले असते तितके दिले असते, हे असे फसवायचे नव्हते. काय मिळाले तुम्हाला मला इतके फसून बर्बाद करून, का मला एकट्याला पाडतेस, बोल ना. म्हणून रागाने तो खूप ओरडतो. तेव्हा कला म्हणते की हे बघ, मी तुझे आयुष्य बर्बाद नाही केले. हे लग्न माझे सुद्धा मनाविरुद्ध झाले. तू आणि तुझी आई मला सारखे दोष का देत असता? तेव्हा अद्वैत रागाने कलाच्या अंगावर धावून येतो आणि हे सर्व तुझ्यामुळे झाले. आणि अद्वैतला नयनाची आठवण होते आणि तू माझ्या नशिबात आली, मी नयनावर खूप प्रेम केले होते. आणि असे बडबडत तो तेथेच कलाच्या अंगावर म्हणजे त्या बेडवर खाली पडतो. तर कला त्याला म्हणत असते की अद्वैत अद्वैत उठ. आणि दारूच्या नशेत तो तेथेच झोपी जातो. तेव्हा कला आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि त्याच्या डोक्याखाली व्यवस्थित उशी ठेवून आणि त्याच्या पायातील बूट वगैरे सर्व काढून त्याला व्यवस्थित झोपवते आणि कला तेथेच बसून राहते. तर दुसऱ्या दिवशी सकाळ होते. कला मस्त तयार होऊन दाराजवळ रांगोळी काढत असते. तेव्हा कलाला तिच्या माहेरची आठवण होते. त्यानंतर इकडे अद्वैतला जाग येते आणि तो डचकून उठतो, मी इकडे आलोच कसा, आणि रात्री खूप जास्त झाली होती हे त्याच्या लक्षात येते. आणि हे काय चालले माझे, स्वतःवर मला कंट्रोल ठेवायला हवे. आता जर बाहेर जाताना कोणी जर मला बघितले असा विचार करत त्याचे लक्ष आपल्या बुटाकडे जाते. त्यानंतर सर्वजण नाश्ता करत असतात. आबा विचारत असतात की आज नाश्त्यासाठी काय बनवले, कारण सुनबाईने घरामध्ये पाऊल ठेवल्यापासून वेगवेगळी चव आणि टेस्ट म्हणजे सर्व काही अगदी मनासारखे खायला मिळते. तेव्हा अंजू म्हणते की कलाताईंनी किचनचा ताबा घेतला, मग त्याच सांगते की त्यांनी काय बनवले ते, त्यांनी मला फक्त प्लेट ठेवण्यासाठी सांगितले. तेव्हा आबा म्हणतात की ठीक आहे. आणि सरोजला विचारतात की अगं अद्वैत दिसत नाही, कुठे आहे तो, अजून झोपलेला आहे का? सरोज म्हणत असते की मला सुद्धा दिसला नाही, बहुतेक तो जिमला गेला असेल. तेव्हा अद्वैत रूमच्या बाहेर निघतो आणि बाहेरून कडी लावून घेतो. तर रजनी म्हणत असते की अंजू तू अद्वैतसाठी प्रोटीन शेक लवकर करून ठेव. तर सरोज म्हणते की नाही, मीच त्याच्यासाठी काहीतरी खायला बनवते. म्हणून सरोज उठते आणि किचनकडे येत असते. तर समोर तिचे लक्ष अद्वैतकडे जाते. अद्वैतकडे त्या रूमकडून येताना पाहून तर सरोजला धक्काच बसतो. तर अद्वैत काही न बोलता इथून रूममध्ये जात असतो. तर सरोज त्यांना अद्वैत म्हणून थांबवते आणि रागाने विचारते की त्या मुलीच्या रूममधून तू बाहेर आलाच कसा? अद्वैतला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तर सरोज जोरजोराने ओरडते, मी तुला काय विचारते की त्या मुलीच्या रूममधून तू बाहेर आलाच कसा? सर्वजण धक्क्याने अद्वैत आणि सरोजकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रोहिणी ही सर्वांसमोर म्हणत असते की नवीन नवीन त्यांचे लग्न झाले, मग नवऱ्याने बायकोच्या खोलीमध्ये जाणे हे तर नॉर्मल आहे. तर सरोज रागाने रोहिणीकडे बघत असते. अद्वैत सांगतो की त्या मुलीच्या रूममध्ये मी कसा गेलो हे मला आठवतच नाही. तेव्हा कला येते. तर रोहिणी कलालाच विचारते की कला तूच सांग की अद्वैत तुझ्या रूममध्ये कसा आला. तर कला विचार करते की मी आता सर्वांसमोर जर सांगितले की अद्वैत दारूच्या नशेमध्ये माझ्या रूममध्ये आला होता तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, म्हणून कला घाबरते. तेव्हा रोहिणी विचारत असते की कला उत्तर दे, नेमकं काय झाले. तेवढ्यात सोहम येतो. सोहम म्हणतो की मी सांगतो की नेमकं काल रात्री काय घडले होते ते. तेव्हा कला सोहमकडे बघत असते आणि अद्वैतसुद्धा रागाने सोहमकडे. तेव्हा आता कला सोहमला सर्व काही खरे सांगून देणार का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.